नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळकेवाडी शिवणे येथे शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शेळकेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळकेवाडी शिवणे येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा शाळा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. या दिवशी शाळेची फुगे व फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. परिसर स्वच्छ व मनोहरी बनवण्यात आला होता. नवागत विद्यार्थ्यांचे ट्रॅक्टर सजवून रॅलीद्वारे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट, सॉक्स तसेच शाळेच्या नावाची स्कूल बॅग वितरण करण्यात आली. शाळेतील पहिले पाऊल या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे घेऊन प्रिंट तयार करण्यात आले आहे. त्यानंतर सरस्वती माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी सांगोला नगर परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुधीर गवळी साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनातील शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगताना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःच्या दोन मुलांचा प्रवेश या शाळेत घेऊन जिल्हा परिषद शाळेवरील विश्वास अधोरेखित केलाय. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष श्री विकास वाघमोडे, शिवणे ग्रामपंचायत सदस्य सौ प्रियंका शेळके, शिक्षण तज्ज्ञ श्री महानवर गुरुजी व शाळा व्यवस्थापक समितीचे सदस्य दिलीप शेंडगे, सचिन तरंगे, ज्ञानेश्वर शेळके, शिवाजी वाघमोडे, रमेश भाटेकर, राजेंद्र भाटेकर, बालाजी शेळके, रामचंद्र शेंडगे, विजय लेंगरे, आबासो वाघमोडे, सागर शेळके, लक्ष्मण खरात, ज्योती भाटेकर, सीमा वाघमोडे, ज्योती बनसोडे, वैशाली ढोणे, विद्याराणी वाघमोडे, सविता कोळेकर, तनुजा गवळी मॅडम, कांचन शेळके, स्वाती वाघमोडे, सीमा खरात, जयश्री भापकर, विनोद भाटेकर, शोभा तरंगे, राजेंद्र भाटेकर, तानाजी शेळके, नानासू शेळके, मंगल वाघमोडे, धोंडीराम भाटेकर, विष्णू शेंडगे तसेच इतर ग्रामस्थ, महिला भगिनी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंगणवाडी सेविका सौ मंगल शेंडगे व मदतनीस सौ आकाताई शेळके यांनीही कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. शाळेकडून जेलेबी तर डॉक्टर गवळी साहेब यांच्याकडून मोतीचूर लाडू विद्यार्थ्यांसाठी खाऊ म्हणून देण्यात आले. शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनमध्ये पुणे विभागात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबद्दल उपस्थितांनी शाळेचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मुख्याध्यापक श्री भागवत भाटेकर सर व उपशिक्षिका सौ शीतल मोहन पोळ मॅडम यांनी सर्व उपस्थित मान्यवर, पालक व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. सर्वांच्या सहकार्यामुळे व प्रतिसादा सहभागामुळे हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी व यशस्वी ठरला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, C B S news Marathi, Solapur.